नमस्कार आज मंगळवेढा तालुक्यावर असे एक प्रसंग आलेला आहे दोन हजार एकोणीसपासून पाच वर्षाचा पीक विमा बोसे मंडळात मिळालं नाही त्या बोशे मंडळासोबत मंगळवेढा तालुक्यात सर्व मंडळालासुद्धा हाच अवस्था तयार आहे हे मंगळवेढा तालुक्यातील कोणी दखल घेतलेलं नाही म्हणून आम्ही वारंवार पाठपुरावा करून देखील सरकार या पाठपुराव्याकडं पाठ फिरवलेला आहे म्हणून आम्हाला आज आंदोलनात उतरावं लागलं आहे म्हणून आम्ही आज आंदोलन करतो की दोन हजार एकोणीसपासून आजपर्यंत सगळे थांबलेले पीक विमा मिळाले तर ठीक आहे नाहीतर येणाऱ्या ना इलेक्शनवरती आम्ही बहिष्कार टाकणार आहे जर वेळ आलं तर या बळीराजा समितीकडून येणाऱ्या विधानसभेला थेट शेतात काम करणाऱ्या शे शेतकऱ्याला पण विधानसभेत उतरू त्याशिवाय शेतकऱ्यांची कामं होणार नाहीत ह्या अपेक्षेनं आज आम्ही आंदोलन मांडत आहे आणि काय कंपनीच्या का, नियमानुसार काही का शेतकरी क्लेमसुद्धा केलेले आहेत ते क्लेमनुसार त्यांना पी पीक किंवा सुद्धा मिळालं नाही ह्याच्या संदर्भात असे एक शेतकऱ्यांवर नाही मोठी संकट आलेलं आहे म्हणून आम्ही आज आंदोलनात उतरलेलं आहे आंदोलनाने मान्य करा नाहीतर आम्ही थेट बहिष्कार टाकणार आहे